टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
बोला.
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप.
बोला.
कुठे आहे तुम्ही आता सध्याला?
सध्या बीड, आपले चिखलबीड.
कुठे?
चिखलबीड, वडवणी तालुका.
वडवणी तालुका. आता सध्याला कुठे आहे म्हणलो तुम्ही? हॅलो.
हा, चिखलबीडमध्ये आहे म्हटलं.
चिखलबीडमध्ये का? अच्छा, ते संभाजीगिरीचा काय विषय आहे?
म्हणजे सविस्तर सांगावं लागेल का तुम्हाला?
हो हो, बोललोय मला त्याने. हे 3-4 दिवसापासून माझ्याकडे विषय आलेले आहे. तुमचे काय तर तुमचे काय तर 1 लाख रुपये देणार होते त्याने, बरोबर?
हा, अच्छा, मग सांगतो तुम्हाला. मी काय केलेलं आहे, मागच्या वर्षी 2023 आणि 24 या गळीत हंगामासाठी मी त्यांना 29 लाख रुपये उचल दिलेली.
बर बर, हां, 29 लाख रुपये उचल दिलेले.
हां.
बर.
तर त्यामध्ये त्यांनी 3 ट्रॅक्टर देण्याची बोली होती आपल्याला कारखान्याला.
3 ट्रॅक्टर देण्याची बोली होती, बर.
हां, तर त्यांनी 3 ट्रॅक्टर आणले, परंतु त्यांचं 3 ट्रॅक्टरमध्ये 14 लाखाचं काम झालं.
14 लाखाचं
काम झालं, म्हणजे ऊसतोडीचं काम 14 लाखात झालं, 29 पैकी 14 लाख.
29 पैकी 14 लाख रुपयाचं काम झालं, बर.
हां.
बोला बोला.
तर त्यांच्या 14 लाख जवळ लागते 73,000.
काय म्हणतो? तुमचा आवाज आहे ना, आवाज आवाज
बाकी राहिली 14 लाख 73 माझी.
नेटवर्कमधून बोला, थोडासा आवाज येत नाही तुमचा.
हा, येतो की आता नेटवर्क आहे.
हो, बोला.
तर 14 लाख रुपये बाकी राहिली, तर त्यामध्ये त्यांनी आणि ट्रॅक्टर माझ्या ताब्यात दिले होते, 2 ट्रॅक्टर आणि 3 गाड्या.
बर, हां.
आणि उरलेल्या पैशामध्ये तो म्हटला होता की मी आणि 2023-24 या हंगामासाठी तुमच्या पाठीमागे येऊन काम करतो.
बर.
परंतु माझ्या मागं न येता तो स्वतः म्हणजे मला अंधारात ठेवून तो दुसऱ्याच्या मागं कामासाठी गेला.
बर.
मग ते दुसऱ्याच्या मागे गेल्या असल्यामुळं मग ते माझ्याकडे कारखान्याची बाकी होती.
बर.
मग कारखान्याची बाकी असल्यामुळे मग कारखान्याला सांगितलं असा असा प्रॉब्लेम आहे, तर कारखान्यामधले कुठं चालतं ते सांगा मला. मग त्यांना ते लोकेशन देऊन सांगून ते कारखान्याने ट्रॅक्टर नेला आहे त्यांचं.
बर.
मग त्यांना म्हणलं बा माझी जी तुमच्याकडे बाकी आहे ती बाकी भरा आणि तुमचं ट्रॅक्टर घेऊन जा, काय अडचण नाही.
बर.
परंतु ते दुसराच विषय, ते खोटे गुन्हे दाखल करणे, कुठं असं करू तसं करू असे फोन.
नाही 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 नाही, ते माझ्या पोलीस डिपार्टमेंटचंच काम करतोय मी. टायगर ग्रुप तुम्हाला माहिती आहे?
हा, माहीत आहे.
तर ऐकून घ्या, तुम्हाला पण सहकार्य करतो, त्यांना पण मदत करतो. आणि ह्यांची कंप्लेंट माझ्याकडे आलेले आहे, पोलीस स्टेशनकडे गेले होते, त्यांच्याकडून माझ्याकडे आले विषय.
बरोबर.
हां, आता विषय काय राहिले तुमचं मेन पैशाचं, बरोबर?
हा, पैसे.
पैसे म्हणते त्यांनी 1 लाख रुपये दादा त्यांचे मी द्यायचे.
हा.
बरोबर.
ते म्हणतात, पण माझे 14 लाख 73 त्यांच्याकडून येणं आहे आज रोजी.
14 लाख रुपये
त्यांच्याकडून येणं आहे मला, म्हणजे संभाजीगिरी याच्याकडून.
संभाजीगिरीकडून 14 लाख रुपये येणं आहे.
हा.
बर.
तर त्याची म्हणजे त्यांना पैसे दिलेले पूर्ण माझ्याकडे बँक डिटेल्सपर्यंत आहे, सगळे आहे, मी काढून ठेवलेले आहे.
बर, हां हां.
तर त्या पद्धतीने त्यांना सांगितलं बा की तुम्ही पूर्ण हिशोब भेटवा आणि तुमची ट्रॅक्टर घेऊन जा, मला काय करायचे, मी कारखान्यात ताब्यात ठेवले, तुमचंही नुकसान होऊ नये अशा पद्धतीने त्यांना सांगितलं.
आता हा तर व्यक्ती म्हणतोय मी फक्त 1 लाख रुपये द्यायचे दादा, आणि फक्त यांनी म्हणतात की आता 1.5 लाख रुपये त्याचे व्याज दे, 2.5 लाख रुपये दे म्हणून असं सांगताय म्हणे.
नाही नाही, व्याजाचा विषय साहेब, व्याजाचा विषयच येत नाही त्यामध्ये.
आता हा तर व्यक्ती म्हणतोय की फक्त 1 लाख रुपये द्यायचं आहे म्हणून.
जी माझी मुद्दल नाही, मग आता त्यांच्या देण्याचं जीवा आलाय म्हणून ते काय पण म्हणतात हो. माझ्याकडे सगळे डिटेल्स आहे ना, मी तुम्हाला एखाद्या वेळेस लागेल तर पूर्ण डिटेल्सचा फोटो काढून टाकतो.
बर.
असं आहे म्हणजे तो काय असं लांबलचं नाही, आमच्या गावचा जावायचा आहे.
तुमच्या गावचं जावायचं आहे, पूर्ण डिटेल्स काढलो, तुमचे कोण डिटेल्स काढलो मी रात्री, तुमचे माझे पोरं डिटेल्स काढले तुमचे तिथले गावातले.
हां,
तुम्ही पण हातमजुरीच करताय, तुम्ही काही लय मोठे माणसं नाही, बरोबर?
बरोबर. हां, बरोबर आहे.
ऐकून घ्या, वादविवाद करण्याची गोष्ट नाही, जे काय ते प्रामाणिक गोष्टी झाले ना ते मिटवून टाका.
हां, हो.
तुमचे किती किती झाले द्यायचे, किती काय नाही द्यायचं ते सांगा.
मग मी प्रामाणिक
उगा येड्याच्या गोष्टीमध्ये काय असं करून काय फायदा नाही ह्याच्यामध्ये.
मग तेच आहे. तर मग मला सांगा तुम्ही 14 लाखामध्ये मी किती पैसे घेऊ त्यांच्याकडून आणि मिटू, हे तुम्ही सांगा मला.
हे ना म्हणतात पूर्ण काम करून फेडून दिलेलं दादा मी म्हणून सांगते.
नाही नाही, असं नाही ना, माझ्याकडे बिल आहे साहेब, बिल आहेत, पुन्हा त्यांच्याकडे पण आहेत बिलं.
हां,
असं काय मी बिलाच्या व्यतिरिक्त नाही हिशोब केलेला.
तुमच्याकडे बिल काय, कुठलं प्रूफ काय काय तुमच्याकडे?
कारखान्याची बिलं आहेत ना, ज्या कारखान्यात चालले ती पूर्ण बिलं आहेत माझ्याकडे.
बरं
त्यांना बिलाचा हिशोब पण करून दिलेला आहे, त्यांच्याकडे फोटो आहे माझ्या रजिस्टरचा.
बरं बरं. आता सध्याला कुठं तुम्ही?
चिखलबीडमध्ये, चिखलबीड, वडवणी तालुका.
वडवणी तालुकाचा. अच्छा, वडवणी तालुका बीडपासून किती किलोमीटर आहे?
बीडपासून तरी एक 55-60 किलोमीटर आहे.
अच्छा. आणि गेवराईहून?
गेवराईवरून जास्त येईल मग, गेवराई बीडवरून एक पुढं किती अंतर आहे बघा ना तो.
बरोबर, इकडे ते आणखी 40-36 किलोमीटर पुढे जावं लागेल ते.
हां, म्हणजे एक 100 किलोमीटर येते.
बरं. आणि राहिली गोष्ट आता तुमचे, तुम्ही कुठल्या गावात असता म्हणलो तुम्ही?
चिखलबीड.
चिखलबीड का? बरं ठीक आहे. मग आता तुम्हाला नेमकं काय करायचं ह्याच्यामध्ये, मार्ग काढाय काय काढायचं आहे?
मी त्यांना म्हणलो मला कमीत कमी 4 लाख रुपये द्या. दुसरे दिवस माझ्याकडे 2 ट्रॅक्टर आणि 3 गाड्या ठेवल्यात का ते नेताना आणखी काही करू, पण मला कमीत कमी 4 लाख रुपये द्या.
अहो मला सांगा तुम्ही बाळासाहेब, तो माणूस म्हणतो 1 लाख रुपये माझ्याकडे पूर्ण टोटली प्रूफ आहे दादा, त्याचं व्याज धरून तो मला मागतोय. तर हे लोक डायरेक्ट तुम्हाला तुमच्यावर जर केस ठोकले असते तर तुम्हाला तिथून उचलून आले असते, बरोबर? आपलं एक काम आहे, ऐकून घ्या बाळासाहेब, आपलं काम आहे लोक गरीब माणसावर कुठे अन्याय होऊ द्यायचं नाही.
नाही ना, पण ऐका ना, बोला बोला. मग माझा पण तोच उद्देश आहे की तो पण आमच्या गावचा आहे, तो पण गरीबच आहे, तो काय एवढा मोठा माणूस नाही. मी त्यांना सांगितलं बाबा प्रेमानं जे आहे ते द्या आणि बाकीचे पण त्याच्या हातानं दुसरे जे ट्रॅक्टर आहे ते पण घेऊन. ते नेटवर्कचा प्रॉब्लेम यायला झाला आहे. चला बोला.
बरं बरं बरं, बोला.
तर ते म्हणजे मी काय द्यायला तयारच आहे त्यांना, त्यांना काय हे नाही, परंतु ते काय पण म्हणतात 50,000 देतो, 1 लाख देतो, मग माझी एवढी मोठी रक्कम असताना मग मी किती नुकसान करून घेऊ हे सांगा.
नाही नाही नाही, त्यांचे तुम्ही जे बोलताय आता, त्यांनी जे बोलतात त्यांनी म्हणतात की त्यांच्याकडे पूर्ण प्रूफ आहे म्हणतात दादा, त्यांचे आम्ही 1 लाख रुपये देणार आहे, माझ्याकडे टोटली प्रूफ आहे.
मग मग मी माझा ऐका ना, मी माझा प्रूफ तुम्हाला पाठवतो, त्यांचा पण प्रूफ.
तर हे वादविवाद करण्यापेक्षा केस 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 कचेरी कोर्ट कचेरी करण्यापेक्षा याच्यामध्ये काय फायदा आहे का याच्यामध्ये?
नाही नाही, मला त्याच्यामध्ये समजा फायदा नाही, मिटायलाच पाहिजे असं माझा हेतू आहे.
मिटते मिटते, काय लई मोठी गोष्ट नाही आपल्याकडे.
परंतु आहे ना, त्यांनी जे सांगते, जे ते तोंडी सांगते त्याच्यावर तुम्ही विश्वास धरू नका ना. त्यांचं पण इगली बघा आणि माझं पण इगली बघा ना.
बर बर, बरोबर आहे, बरोबर आहे.
हां, मी असं म्हणत नाही की मी सांगतोय 14च आहेत आणि ते सांगतात एक म्हणून. त्यांचं पण लिगली चेक करा आणि माझं पण लिगली चेक करा आणि त्यामध्ये न्याय द्या तुम्ही.
बरोबर बरोबर.
मी असं नाही की समजा मी म्हणतोय की नाही मला एवढेच पैसे पाहिजेत. मी त्यांना सांगतोय टप्प्यानं आता काय द्या आणि नंतर काय द्या मला, पण आता तुमचं वाहन बंद आहे ना, तर वाहन नेऊन चालू करा तुम्ही.
ठीक आहे, तर ऐकून घ्या.
हां
आता ते 1 लाख रुपये म्हणालेत.
हां.
1 लाख रुपये देतील तुम्हाला आणि गाडी द्या. आपण काय करू, थोड्या दिवसात मी येतो तुमच्या गावी येऊन तुमचं काय ते वादविवाद ते पूर्ण तुमचा व्यवहार काढू, एकदा मार्ग काढून टाकू.
अहो ते कारखान्याच्या ताब्यात आहे आणि कारखान्याचे पैसे भरल्याशिवाय कारखाना देत नाही ना माझं.
ऐकून घ्या, मी काय म्हणतोय दादा, माझा नंबर हा पर्सनल नोट करून ठेवा तुमच्याकडे.
हां हां बरोबर.
हां, मी आता बोलतोय तुम्हाला, नंतर बोलणार नाही असं करू नका.
हां,
तुम्हाला मदत नंतर करणार नाही असं विचार पण करू नका तुम्ही. आता ते पैसे घेऊन आले त्यांनी आणि 1 लाख रुपये घेऊन गाडी द्या त्यांना.
नाही नाही, मला माहिती आहे. मी ऐका ना, मी तुमच्या टायगर ग्रुपचे आहे.
आणि तुमचं किती व्यवहार आहे काय नाही, एक 2, 4, 5 एक 8 दिवसात मी येतो तुमच्या गावी आणि व्यवहार मिटून टाकू तुमचं.
हां,
तुमच्याकडे टोटली प्रूफ आहे ना तुमच्याकडे?
नाही पण माझे का प्रूफ आहे, पण मला आता कारखान्याला पैसे भरल्याशिवाय कारखाना ट्रॅक्टर देत नाही. मी त्यांच्या कारखान्याच्या ताब्यात दिलेला ट्रॅक्टर आहे तो.
आता ह्याच्याकडे पण माणूस यायचे कारण झाडावरून तोडून द्यावे ना. आता ते काम केल्यावरच पैसे भेटणार ना ते.
नाही नाही, पण मी त्यांना 2 वर्षापूर्वी दिलेत ना त्यांना पैसे, आज नाही दिले ना.
हो, 2 वर्षापूर्वी दिलेले आहे माहिती, मी मान्य करतोय, पण आता त्यांचं काम चालू आहे म्हणे. बरोबर, तुम्हाला तर माहित आहे, तुम्ही पण काम करताय, तुम्हाला हे ह्याच्यामधले टोटली सगळी गोष्टी माहीत आहेत, बरोबर?
हो, काम चालू आहे, परंतु मग आता माहीत आहे, बरोबर.
हां, आता काम केल्यावरच पैसे भेटणार का? बरोबर.
नाही नाही, पण त्यांनी दुसऱ्याच्या मागे उचल घेऊन काम केलं ना, मग दुसऱ्याकडून उचल घेतल्यावर माझे पैसे द्यायला पाहिजे.
ह्याने म्हणते की दादा मी सगळीकडे गुंतवलेले आहेत. फक्त आता काय करा तुम्ही, माझ्या इश्यूवरती 1 लाख रुपये घ्या आणि गाडी द्या त्यांना आणि 8 दिवसात मला फोन करा, मी स्वतः येतो त्यांना घेऊन, काय ते तुमच्या गावी तुमच्या घरात येऊन व्यवहार मिटून टाकू. ठीक आहे?
पण ते माझ्या ताब्यात नाही ना का गाडी, गाडी कारखान्याच्या ताब्यात आहे. कारखाना पैसे भरल्याशिवाय देत नाही ना.
असं कुठे गोष्ट आहे? कारखान्यामध्ये गाडी घेऊन यायची काय का कायच्यामध्ये ते मार्ग असं आहे का?
हो का, कारखान्याची बाकी होती माझ्याकडे, त्यामुळे कारखाना घेऊन गेलेला आहे.
गाडी
कारखान्याचे पैसे भरल्याशिवाय कारखाना देणार नाही ना.
तुमच्या गावात आहे सगळं. मी पूर्ण चौकशी केलो माझ्या मुलांना लावून. असं काय येड्यासारखं असं बोलताय तुम्ही आता?
मग मी तुम्हाला खोटं बोलणार नाही. तुम्ही आणखी येऊन इथे येऊन बघा तुम्ही गाडी कुठं आहे ती, कारखान्यात आहे.
नाही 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 नाही, हे चुकीचं बोलतोय तुम्ही. गाडी कारखान्यात तुम्हाला काही जमा करायची काही गरजच नाही, गाडी गावात आहे तुमच्या.
नाही हो साहेब, मी तुम्हाला खरं सांगतोय, माझ्या गावात नाही गाडी.
हां,
माझ्या गावात नाही आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सहकारी साखर कारखाना केशेगाव उस्मानाबादला गाडी आहे.
अच्छा, तिथे कुठे गाडी तुमची सांगा तिथे.
ते कारखान्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सहकारी साखर कारखाना केशेगाव.
तिथला कॉन्टॅक्ट नंबर सांगा, विचारतो तिथं मी गाडी का विचारतो.
ते ठीक, कॉन्टॅक्ट नंबर देतो तुम्हाला, एक मिनिट.
सांगा सांगा कॉन्टॅक्ट नंबर. तुम्ही जे खरं बोलताय काय खोटं बोलताय ते तर कळू द्या मला.
हां, ओके ओके, एक मिनटात सांगतो.
7972.
एक मिनिट. हा कोणाचा नंबर आहे?
तिथले लेबर भरती अधिकारी तिडके साहेब,
लेबर
कारखान्याचे मेन साहेब आहेत ते, तिडके साहेब म्हणून.
तिडके साहेब.
हां.
सांगा नंबर.
7972
हां.
45
45
36 47.
36 47.
हां.
अच्छा, तुम्ही यांच्याकडे गाडी जमा केली का?
हां, जमा केली. म्हणजे कारखान्यावरूनच त्यांचे माणसं, कारखान्याचे माणसं येऊन त्यांनी नेलेले, कारण ते त्यांच्याकडे.
हो हो, आपल्या ओळखीचं आहे साहेब, आपल्या ओळखीचं आहे. मोबाईल नंबर पण आपल्याकडे आहे त्याचं. एक मिनिट, त्याला कॉल करून विचारतो गाडी आहे का त्याची पहिल्या अगोदर.
ठीक आहे.
हां.
तिडके साहेब बोलतोय का?
हो.
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
Sachin Bhaiya Pawar, बरं, बोला बोला.
टायगर ग्रुप. माझ्याकडे कंप्लेंट आली आहे तुमच्याकडे एक कुठलं नाव आहे ते माणसाचं? हां, बाळासाहेब ना? बाळासाहेब मुंडे.
हां हां हां.
हां, त्या माणसाने कुठले ट्रॅक्टर वगैरे तुमच्याकडे जमा केलेत का?
हो, ते बाकी केलेच वाटतं.
काय
बाकी केलेच वाटतंय. मी बाहेर आहे, मी नाही आता कारखान्यावर. हॅलो.
काय केली ते?
बाकी बाळासाहेब मुंडेकर आपली.
बाकी बाकी देणार आहेत ना त्यांनी?
हां, बाकीमध्ये ते केलंय.
बरं, गाडी जमा केली का म्हणतोय मी?
गाडी जमा केलेलं काही मला मिथ्या घालावर, मी बाहेर आहे, मी नाही कारखान्यावर.
ओके ओके, चालेल चालेल, ठीक आहे ठीक आहे.
हॅलो.
हो हो.
मी आता आहे कर्नाटकला. 3 दिवस, 3-4 दिवस झाले इकडे आलेलो.
बरं बरं, हां. बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, बघतो, ठीक आहे.
पण त्यांच्याकडे बाकी आहे ही खरं आहे.
किती बाकी आहे त्यांच्याकडे?
बाकी बघावं लागेल साहेब.
अंदाजा अंदाजा अंदाजा
माहिती घेऊन सांगतो.
अंदाजा पण अंदाजा.
माहिती घेऊन सांगतो की 2 मिनिटात. कशाला अंदाज.
बरं,
आता 1 ते 2 सुट्टी आम्हाला ऑफिसला.
एक अंदाजा तुम्हाला माहिती असेल ना, 5 लाख, 2 लाख, 3 लाख काय?
नाही, ते वसुली अधिकाऱ्याला माहीत असते, आपल्याकडे नसते.
तुम्हाला काही तर कल्पना असेल ना तिथली तुम्हाला?
बाकी आहे म्हणून एवढं माहिती आहे मला. आता किती वसूल झालं त्यातलं, त्याच्याकडे बाकी 10 लाख होती आपली.
हां हां
त्यातले काही वसूल झाले असतील.
हां.
चालू ते नेमकं म्हणून मग तुम्हाला म्हणलं की सांगतो.
साहेबांना बोललो मी. हॅलो, त्या साहेबांना बोललो मी, त्यांनी म्हणतात की नाही माझ्याकडे गाडी, फक्त बाकी आहे त्यांच्याकडे.
हां, बोला ना. नाही, गाडी आहे ना, गाडी नाही कसं मी कॉल जोडू का त्यांना?
अहो, असं काय येड्यासारखं बोलतोय तर राहू.
नाही हो.
मला एक सांगा, एक 100 गोष्टीची एकच गोष्ट बोलतोय तुम्हाला मी.
बोला.
तो गाडीत ते विषय राहू द्या. तो व्यक्ती आता मी म्हणतोय ना तुम्हाला, हा पैसे द्यायला तयार आहे, राहिलेले तुमचे बिल काय आहे ते पूर्ण त्या दिवशी येऊन मार्ग काढू म्हणतोय मी.
हां.
गाडी देणार द्या ना बघा, असं काय एवढा विश्वास नाही का तुम्हाला?
अहो, विश्वासाचं नाही, पण मला कारखान्याचे पैसे भरणं आहे, मला रोज दिवसातून कारखान्याचे फोन येतात.
हो भरा ना मग. मी काय म्हणतोय, नाही ऐकून घ्या, मी काय म्हणतोय, विश्वास ऐकून घ्या. व्यवहार नाही झाला जमलं तर आणखीन गाडी उचला बस.
हां.
मी डायरेक्ट मी सांगतो, गाडीचं लोकेशन मी सांगतो.
आणि ती बरोबर आहे, परंतु मला ऐका ना साहेब, मी काय म्हणतो, आता तुम्ही माझंच नुकसान करताय असं मला वाटतं.
तिथे पण मी वाटल्यास मी उचलून देतो तुम्हाला. नाही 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 नाही, तुमचं नुकसान नाही करत. तुम्ही अगोदर माझं जरी बोलतोय ना, माझं गोष्टीचं मान ठेवा. मी कोण आहे अगोदर एकदा चौकशी करा तुम्ही अगोदर. एवढं बोलतोय तुम्हाला डोक्यामध्ये येईना साहेब तुमच्या.
अहो मी 14 लाखात ऐका ना, त्यांच्याकडे 14 लाख आहेत, फक्त त्यातले 4 लाख द्या म्हणतो मी, तेवढेच भरून कारखान्याला 2-3 महिन्याचा वेळ काढतोय कारखान्याकडून.
आता काय बोला तुम्हाला? आता तुम्ही 4 लाख मागताय, 4 लाख रुपये कुठून त्याच्याकडे आहेत का कुठे ते? आता ते काम केल्यानंतर, एक मिनिट ऐकून घ्या, काम केल्यानंतरच त्याला पैसे भेटणार ना.
मग आता मला सांगा मग मी, अहो पण कारखाना दम काढत नाही, मला दिवसातून 4-4 वेळेस फोन येतात कारखान्याचे.
हो हो मान्य करतो. मी काय करतो, त्याच्याकडे 1 लाख रुपये आता सध्याला आहेत त्याच्याकडे, तुम्ही घ्या ते आणि गाडी द्या. आता आज तारीख किती आहे?
मी आहे ना कारखान्याच्या तुम्हाला एक
23 ऐकून घ्या, ऐकून 23 तारीख आहे. आज 8 दिवस मी तुमच्याकडे येतो, तुमच्या गावी त्याला घेऊन येतो, तिथे पूर्ण तुमचा हिशोब काढू पूर्ण टोटली, आणि तिथून काय मार्ग ते काढून टाकू.
मी तुम्हाला आहे ना 2 मिनिटात कॉल करतो मी कारखान्यात साहेबांना बोलून, 1 लाखावर त्यांना का गाडी द्यायची का म्हणून, 1 लाख भरले तर मला तर टायर देतात का 2-3 महिन्याचा, लगेच कॉल करतो मी तुम्हाला.
अहो ते कारखान्याशी काय तुम्ही कारखान्याला काय विचारताय तुम्ही? आता तुम्हाला एवढं बोलतोय तुमच्या डोक्यामध्ये येत नाही मला, चुकीचं बोलतोय तुम्ही.
नाही 2 मिनिटात तुम्हाला कॉल करतो म्हणलं ना.
हो साहेब, मी काय बोला तुम्ही, माझा कॉल झाल्यानंतर बोला तुम्ही त्यांना. मी काय म्हणतोय, ह्यांना पाठवून देतो तुमच्या गावाकडे, ठीक आहे?
हां
आज 8 दी ऐकून घ्या, आज 8 दी.
तुम्ही पाठवण्याचं काय नाही, मी तुम्हाला 2 मिनिटात सांगतो त्यांचं काय म्हणणं आहे ते, उगाच नाही तर ते माझ्याकडे येऊन बसायचे.
अहो बाळासाहेब साहेब ऐकून घ्या, भले भले आपल्या एक फोनवर गल्ली ते दिल्ली हलवून टाकतोय, पण तुम्ही तेवढं मला विश्वास ठेवा नाही मला काय आहे का?
बरोबर आहे, मी तुमचे
मी काय म्हणतोय, आज 8 दी तुम्हाला मला फोन करा, मी स्वतः तुमच्या गावात येतो म्हणलो मी.
बरोबर आहे, पण मी एक तुम्हाला 2 मिनिटात कॉल करतो म्हटलं ना.
हॅलो, हां बोला की.
हॅलो, बोललो मी साहेबांशी, त्यांनी म्हणले ट्रॅक्टर ते ह्याला ते बाहेर गेलेले आहेत कर्नाटकला, त्यांना माहीत नाही म्हणले, मला माहीत नाही, मी डिपार्टमेंटला विचारून सांगतो, कारखान्यावरच आहे गाडी आणि ट्रॅक्टर. पण ते पैसे मला पूर्ण भरा म्हणून 6.5 लाख रुपये 2 दिवसात भरा म्हणून असं सांगितलं त्यांनी.
अहो दादा, मी काय म्हणतोय बाळासाहेबराव,
बघा मग आता बघा मला म्हणजे अडचणीत आणायचे तुम्हाला का त्या समोरच्या पार्टीला आणायचे हे तुम्ही सांगा.
मी काय म्हणतोय, आता मी तुम्हाला एवढं समजून सांगतोय म्हणलं तुमच्या डोक्यामध्ये येईना.
नाही नाही डोक्यामध्ये येण्याचं नाही, पण मला मी जाऊन बसू का कारखान्यावर असं मला म्हणायचं आहे.
अहो तुम्हाला मी काय म्हणतोय, 8 दिवसात तुमचे पूर्ण व्यवहार काय ते पूर्ण मार्ग काढू म्हणतो मी. थोडं तुम्हाला समजून सांगतोय म्हणल्यावर तुम्हाला ऐकू येईना का?
मग 8 दिवसानंतर गाडी घेऊन जाणं म्हणा त्यांना, कशाला उगाच मग 8 दिवसापर्यंत
अहो त्यांचं काम चालू आहे पूर्ण काम, मला सांगा त्यांचं काम चालू आहे पूर्ण, रोजचे किती पैसे बुडाले तुम्हाला माहिती आहे ना? असं कुठं असते का?
सगळं बरोबर आहे, परंतु मग मला पण अडचण येते ना.
मी काय म्हणतोय, एक मिनिट ऐकून घ्या बाळासाहेब, त्याची गाडी कुठे पण असू द्या, मी त्याची गाडी उचलून मी देतो म्हणलो तुम्हाला स्वतः.
अहो पण याच्या अगोदर आम्हाला नाही 2 वर्षात कोणी मदत केली साहेब,
अहो दोन शेतकरी ना ऐकून घ्या, मी काय म्हणतोय, ह्याची गाडी मी उचलून देतो म्हणलो.
आम्हाला 2 वर्षात कुणीच मदत केली नाही, तुम्ही आता एक दिवसात लगे आले की त्यांना मदतीला उतरला होता.
हां मी ऐकून घ्या, कोणीच मदत करत नाही, पोलीस डिपार्टमेंटचे लोक सुद्धा मदत करत नाही, कळालं का? मी तुम्हाला 1001% सांगतो तुम्हाला इथून तुम्ही आणखी एकदा काय करा, मी बोलतो आता नंतर ना एक 10-15 मिनिटांनी माझी पूर्ण चौकशी करा, यूट्यूबला फेसबुकला कुठे तुम्ही चौकशी करा, आणि जेवढी पोरं तुम्हाला आहेत ना एक ग्रुपच्या माध्यमातून विचार करा पहिले करा.
मी टोटल तुमचे पूर्ण तुमचे व्हिडिओ बघतो मी यूट्यूबला.
मग असं काही तुम्हाला बघताय ना की तुम्ही असं बोलताय म्हणलं.
नाही, पण आता माझं नुकसान होत आहे ना, मग त्यांच्या त्या पैशासाठी मला कारखान्यात जाऊन बसावं लागेल.
मी काय म्हणतोय, एक मिनिट ऐकून घ्या बाळासाहेब, बाळासाहेब ऐकून घ्या.
ही पैसे त्यांना 2 वर्षापूर्वी देऊन सुद्धा मी मला कारखान्यात बसायचं म्हणलं जाऊन.
हो हो ऐकून घ्या. 1001 यांच्याहून बाजूला येऊन बोलतोय, ऐकून घ्या. मी काय बोलतोय, 1001% सांगतोय तुम्हाला मदत करणार. ह्याने जरा ऐकून घ्या, तुमचे व्यवहार काही मिटलं नाही ना तर मी तुमची स्वतः गाडी उचलून देतो, बस का.
नाही नाही, हे बरोबर आहे, पण माझे 14 असताना तुम्ही 1 लाखावर मिटवा, असं कसं चालेल?
1 लाख रुपये कुठं, 1 लाख रुपये कोण मिटवा म्हणाले तुम्हाला?
कारण मग नाही ना, असं मला भरायचे आहेत पैसे, मला इथं रोज माझ्या घरी कारखान्याच्या गाड्या येतात.
1 लाख नाही नाही, एक मिनिट ऐकून घ्या बाळासाहेब, 1 लाख रुपयावरती तुम्हाला मिटवा म्हणून नाही सांगत मी.
हां, मग ती गाडी एकदा इथून गेल्यानंतर मग त्यांना कारखान्यातून गेलं, मला तिथं पैसे भरल्याशिवाय गाडी देणार नाही ना कारखाना.
1 लाख हा ऐकून घ्या, ऐकून घ्या, मी उचलून देतो ना गाडी तुम्हाला. आज अर्धी तुमच्या घर गावी त्यांना घेऊन येतो आणि पूर्ण टोटली हिशोब काढू तुमचे पैसे किती आहे, आणि लगेच ते पैसे वायदा करू, ह्या तारखेमध्ये पैसे भेटले पाहिजे.
न
नाही दिल्यानंतर मी तुम्हाला वसूल करून देतो. आणखी काय तुम्हाला आश्वासन देऊ तुम्हाला?
सगळं बरोबर आहे हो, पण कारखान्याच्या ताब्यात गेले गाडी, पैसे भरल्याशिवाय देत नाही ना कारखाना मला, हे प्रॉब्लेम आहे ना.
अहो असं काय बोलताय, तिथे गाडी नाही तिथे. मी बोललो, पूर्ण चौकशी केलो, ते कारखाना आपल्या अंडरमध्ये येतो तिकडं. काय बोलताय तुम्ही?
अहो बरोबर आहे, मग मी आता बोललो ना त्यांना, ते म्हणले मी कर्नाटकला गेलेलो आहे, आता 2 दिवसात नेलेली गाडी.
मी काय म्हणतो ऐकून घ्या, त्यांचे जे वरचे अधिकारी आहेत ना त्यांना माझा पूर्ण परिचय आहे, रिकव्हरीचं काम मीच करतो त्यांचं, माहिती आहे काय? आता तुम्हाला एवढं समजून सांगतो, मला तुम्हाला कळतंय का?
बरोबर
मी पैसे जरा तुम्हाला एक मिनिट ऐकून घ्या, हे लाख रुपये कशासाठी घ्या म्हणाला तुम्हाला, की फक्त त्यांची गाडी सोडण्यासाठी, बरोबर?
बरोबर आहे, परंतु माझं
आज अर्धी पूर्ण हिशोब काढू त्यांचे, तुमचे पूर्ण स्टेटमेंट, यांचे स्टेटमेंट पूर्ण हिशोब काढल्यानंतर वायदा घेऊ. आज अर्धी नाही, एक 15 दिवसात नाही, एक महिन्यामध्ये एवढे पैसे दे बाबा. नाही दिला तर मी स्वतः तुम्हाला पैसे ते वसूल करून त्यांची गाडी उचलून मी देतो. आणखी काय बोलू तुम्हाला?
नाही, पण तुमचं बरोबर आहे, पण आज 8 दिवस आणि 4 दिवसाचा वेळ घ्या आणि समोरासमोर सगळं त्यांना हिशोब त्यांचा बघा आणि माझा बघा, मग ते 4 दिवसात देऊन टाकू आपण त्यांना गाडी. मला काय गाडीचं काय देणं घेणं नाही त्यांचं.
म्हणजे हो, गाडी त्यांना आता लागणार आहे ना, गाडी आता त्यांना लागणार आहे आता.
हा, मग मला पण पैसे आताच लागतात ना कारखान्याला भरायला, मला पैसे लागत नाहीत का?
हां, अहो तुम्हाला काय बोलतोय, तुम्हाला थोडंसं डोक्यात येते का नाही?
अहो मग मी काय बोलतोय तुम्हाला, मी माझं नुकसान व्हायला म्हणजे मला उद्या कारखान्यात नेलं म्हणजे मी काय बसू का जाऊन तिथं?
मी तुम्हाला कोणी बसा म्हणलं तिथे?
मग तुम्ही म्हणताय का नाही 1 लाखात गाडी द्या, मग पैसे नाही भरले मला कारखाना घेऊन जाईल ना.
1 लाख रुपये तुम्हाला गाडी द्या कोणी म्हणते तुम्हाला?
असं कुठं असते? 14 लाख रुपये बाकी त्यांच्याकडे, 1 लाखात गाडी द्या, पुन्हा काय करू मी?
हो हो, तुम्ही हिशोब काढलाय का? तुम्ही हिशोब काढलाय का तुम्ही? नाही.
अहो मग हिशोब काढूनच सांगितलं मी, तुम्ही उद्या या किंवा आज या, आपण समोरासमोर बसून त्यांना दाखवतो.
हां हां, ऐकून घ्या, ऐकून घ्या, आत्ताच आज मला वेळ नाही त्यासाठी म्हणतोय मी.
मग वेळ नाही तर मग आजचे दिवस थांबा, तुम्ही आजच गाडी द्या म्हणतात, मग आमचं काय नुकसान करायचं का?
हां,
आम्ही बसायचं का जाऊन तिथं आमच्या कुटुंबासहित?
अहो तुम्हाला काय बोलतोय मी, मी बोलतोय ते समजतं का राव तुम्हाला? थोडं तर बोला, आहे का?
मग मी पण तुम्हाला तेच समजून सांगतोय, माझे त्यांच्याकडे 14 लाख आहे, 14 लाखातले मी फक्त 4 लाख भरून गाडी ट्रॅक्टर घेऊन जा म्हणालो मी त्यांना.
मग ठीक आहे, या मग, तुम्हाला आहे वेळ का आता? या बीडला तुम्ही, या या बीडला.
बीडला नाही, मी आता गावी आहे माझ्याकडे गाडी पण नाही बाहेर जायला.
गाडी पण नाही तुम्हाला?
हां, टू व्हीलर पण नाही माझ्यापाशी.
काय आता बोलतोय तुम्ही, काय ह्याच्यामध्ये डोकं तर काय तुम्हाला एवढं आश्वासन द्यायला होतं तुम्हाला.
मग असं सांगतो आम्ही एकदम अडचणीमध्ये आहेत आणि तुम्ही आम्हाला सांगता की तुम्ही नुकसान करून घ्या म्हणून.
आता त्यांनी मग त्यांची गाडी चोरीला गेली म्हणून त्यांनी असं जर किडनॅप ते काय असं जर तुम्ही गुन्हा दाखल केले तर ते कितीमध्ये महागात पडेल तुम्हाला?
पण त्यांनी गुन्हा चोरीला गेला म्हणून गुन्हा दाखल माझ्याकडे सापडली तर मग समजा माझ्यावर गुन्हा दाखल होईल ना, कारखान्याच्या ताब्यात दिली म्हणून मी सांगतोय, त्यांना पण सांगितले, पोलीस स्टेशनहून मला फोन आला आहे, मी त्यांना सांगितलं कारखान्याच्या ताब्यात दिलेला आहे, कारखान्यावर त्यांनी गेल्या वर्षी त्यांना विचारा ते आंबेडकर कारखान्यावर चाललेले आहेत का नाही संभाजीगिरी.
हां, हो, गावात मी पोरं माझ्या पोरं लावून विचारलो, गाडी तुमच्या गावात आहे तिथे.
अहो ते सगळं बरोबर असतंय हो, तुम्हाला सांगणारे सगळे बरोबर सांगतील हे नसतंय, चुकीचं कोणी सांगू शकतं ना. तर अनिशा तुम्ही त्यांची चौकशी करा ना पूर्ण आणि मग मला बोला. मी पण सांगतोय की मी त्यांना सहकार्य करायला तयार आहे.
हो, हॅलो, ऐकून घ्या माझं, ऐकून घ्या.
असं कसं हो सर? हां,
आता तुम्हाला एवढं गोष्ट तुम्ही बोलतोय तर तुम्ही त्यामध्ये विश्वास करत नाही तुम्ही.
मी विश्वास करण्याचं नाही, माझ्या नरडेवाला त्यामुळे विश्वास करायला पुरतं नाही. कारण मी 2 वर्ष त्याला फोन करू करू रोज परेशान आहे, नका पाहुणास तू नको असं करू म्हणून, आणि पुन्हा नंतर आणखी मीच त्यात अडकून बसू का गाडी देऊन?
हां,
त्यांना कळायला नाही पाहिजे का ह्या माणसाची उचल असताना आपण दुसऱ्याची उचल घेऊन दुसऱ्याच्या मागं काम कर, हे का तुम्ही त्यांना बोलत नाहीत?
हो बोलतोय ना, ते बोलून तुम्हाला सांगतोय ना मी, त्यांना बोलतोय म्हणून.
मग अहो ऐका, तुमचे एवढे व्हिडिओ बघतो मी ह्याला टायगर ग्रुप आपल्या ह्याला यूट्यूबला, तुम्ही म्हणजे एवढे व्हिडिओ बघितले त्याच्या व्यतिरिक्त उलट्या दिशेने मला बोलायला असं वाटायला लागलं व्हिडिओ बघून मला तुमचा.
अहो तुम्हाला उलट तेच हे तुम्ही आला असता तेच बोलला असतं, तुम्ही तर माझ्याकडे आला असता तेच बोलला असतं तुम्हाला मी.
नाही नाही, असं नाही, तुम्ही दोन्ही साईडनं न्याय द्यायला पाहिजे.
दोन्ही साईडनंच न्याय देण्याचं काम करतोय मी. माझा मुद्दा तुम्हाला कळना नेमका माझा मुद्दा काय माहिती आहे का?
नाही असं नाही, मला नाही वाटत तुम्ही दोन्ही साईडनं.
तुमचे जे 14 लाख रुपयेचं 14 लाख रुपयेचा जे तुमचा 14 लाख रुपयेचा विषय आहे ना, बरोबर आहे, ते व्यवहारिक गोष्ट आहे, बरोबर?
मला जर वाटलं असतं दोन्ही साईडनं न्याय द्यायला तर मी लगेच म्हणलं असतं जस्ट घेऊन जा म्हणून. हां मग हो
हां, तुम्ही म्हणता 14 लाख रुपये देणं आहे, बरोबर?
बरोबर.
हां, तुम्ही म्हणता आता 4 लाख रुपये द्या, मग मागचे पैसे कोणी देणार ते?
हो, चार मग मागचे पैसे बी पण त्यांना मी गाडी देताना त्यांच्याकडून बोलूनच घेणार ना की मागचे पैसे कधी देणार म्हणूनच गाडी देणार ना त्यांना.
मग ते व्यवहार एकदा बसल्यानंतर कळेल ना, मग बसल्यानंतर कळेल ना, तुमचं स्टेटमेंट बघून, ह्यांचे स्टेटमेंट बघून कळेल ना टोटली व्यवहार.
मग बाकी भरपूर 10 लाखाचा व्यवहार राहतो ना, पुन्हा स्टेटमेंट बघून 10 लाखाचा व्यवहार नंतर करा तुम्ही, पण आता तर भरा ना तुम्ही 4 लाख रुपये तात्काळ.
आता तुम्ही 4 लाख रुपये भरा म्हणताय तुम्ही, मगाशी तुम्ही काय म्हणताय ते 2.5 1 लाख रुपये द्या आणि त्याच्यावरती 1.5 लाख रुपये त्याचा व्याज द्या म्हणून सांगत होते म्हणे.
व्याजाचा संबंधच येत नाही, मी व्याज घेतच नाही त्यांच्याकडून, व्याजाचा आमच्याकडे संबंध येत नाही काही.
बरं,
जी माझी मूळ रक्कम आहे तीच मागतो मी. व्याज मानले होतं ते मला व्याजाला कुठं पुरतेल, पण माझं ते कामच नाही व्याज मागणं.
मग आता तुम्हाला एवढं बोलतोय तुमच्या डोक्यामध्ये आहे ना, आता काय बोला.
नाही मी काय बोलतो याच्याकडे लक्ष देता का?
एक आज आडदी तुम्हाला मी काय म्हणतोय, आज आडदी मी येतोय, ते विषय मिटव म्हणतोय तुम्हाला मी.
अहो पण मी त्यांना पैसे दिल्याशिवाय कारखाना मला गाडी देत नाही, हे माझा प्रश्न आहे मेन म्हणजे.
बरं,
पैसे दिल्याशिवाय कारखाना मला गाडी आणि ट्रॅक्टर तर दिले पाहिजे का नको? का माझ्या घरी मी तयार करून देऊ का कारखाना ट्रॅक्टर आणि गाडी तुम्हाला?
असं आहे का?
हां,
कुठल्या कारखान्यात तुम्ही त्या म्हणतोय त्या कारखान्यामध्ये तर गाडी नाही म्हणून सांगतोय तो एक ते.
अहो तो कर्नाटकला गेले साहेब, ते आता ते डिपार्टमेंटला विचारून सांगतो असं म्हणले. मी फोन केला तुम्हाला, डायरेक्ट नाही असं म्हणले नाही तुम्हाला.
बरं
त्यांना बोललो मी, त्यांनी मला रेकॉर्डिंग पण टाकली. ते म्हणले मी कर्नाटकला आलो लेबर बघण्यासाठी, मी डिपार्टमेंटला विचारून तुम्हाला सांगतो त्यांच्याकडे बाकी किती आहे आणि ते ट्रॅक्टर कुठं लावलेत म्हणून, असं तुम्हाला म्हटले ते.
बरं
मी आता जस्ट त्यांना फोन करून तुम्हाला फोन केला आहे.
बरं.
असं नाही सर, एका साईडनं नका न्याय देऊ, तुम्ही दोन्ही साईडनं द्या, माझं काय म्हणणं नाही.
अहो एका साईडनं तुम्ही बोलता, तुम्ही वेगळं समजून घ्याल, मी काय बोलतो तुमच्या डोक्यामध्ये आहे ना.
नाही नाही, मी समजून नाही वेगळं घेत, आज तुम्ही जसं 14 लाख रुपये.
एक मिनिट सायलेंट एक मिनिट ऐकून घ्या, सायलेंट एक मिनिट ऐकून घ्या. मी काय म्हणतोय, आता ह्यांचा व्यवहार पूर्ण बंद आहे, बरोबर?
हां
रोज त्यांचा व्यवहार आहे, रोज त्यांनी ट्रॅक्टर चालल्यावर त्यांचे पैसा येणार, ट्रॅक्टर चालल्यावरच मग तुमचा पैसा भेटेल ना.
बरोबर. व्यवहार अहो 3 महिने झाले त्यांच्या रोख पैसे नसतात रोज येत साहेब, त्यांना अगोदरच 4-5 महिन्यापूर्वी पैसे दिलेले असतात मुकदमानं 8-9 लाख रुपये, त्यावेळेस ते काम करत असतात. त्यांना 1 वर्षापूर्वी पैसे भेटलेले त्या कामाचे, 1 वर्षापूर्वी पैसे भेटते तेव्हा ते पुढच्या वर्षी काम करतात.
बर
असं तो ह्याचा ऊसतोडीचा कामाचा तसा नियम आहे तो.
बर.
मी त्यांना 2 वर्षापूर्वी पैसे दिलेत, अजून माझे पैसे ठेवून त्यांनी तिकडं त्यांचं काम चालू आहे, मी इकडं घरी बसलो आहे. आणि याचा कोणी नाही विचार करत.
तुम्ही बोलताय जे बरोबर खरं आहे तुमच्या सगळ्या गोष्टी.
हां, मग आता याचा पण विचार करायला पाहिजे. माझे 2 वर्ष झालं पैसे त्यांच्याकडे अडकून आहे, त्याचं काही नाही. आणि तुम्ही 1 लाखात द्या म्हणता गाडी, मग मी काय कारखान्यात जाऊन बसू का?
मग काय करा तुम्ही काय करा, तुमचे 2-4 माणसं घ्या आणि बीडला या. मी पण इकडून आता गेवराईहून तिकडे येतो. मला वाटलं तुम्ही गेवराईला आहे म्हणून गेवराईला आलो इकडे.
नाही नाही, गेवरायला नाही, मी इकडं वडवणी तालुक्यात जवळ केजच्या जवळपास आहे मी.
मग तुम्ही इकडून डायरेक्ट गेवराईहून मी आता कुठे येतो, डायरेक्ट बीडला येतो. तुम्ही बीडला या, तुम्ही पण बीडला, तुम्ही बीडला तुम्ही पण.
मी आज माझ्याकडे गाडी नाही, मी उद्या सकाळी गाडीचं नियोजन करून तुम्हाला फोन करेन की मी येतोय वडवणीला, वडवणीला.
आता त्यासाठी आणखी त्यासाठी तुमच्या कामासाठी आणखी वेळ काढावं का? असं काय येड्यासारखं.
मग माझ्याकडे गाडी नाही ना, मी काय आता पैदल येऊ का मग?
गाडी असेल ना ॲडजस्ट करा, काय तर गाडी ॲडजस्ट करून या.
नाही ना, आज सगळे लोक आमचे ऊसतोडीसाठी गेलेले आहेत, गावात गाडी नाही, काय नाही, लय प्रॉब्लेम आहे.
हां,
आम्ही एकदम दुर्गम भागात राहतो इकडं.
ते दुर्गम भागामध्ये आहे तुम्ही आता. तर तुम्ही बोलताय राव काय याच्यामध्ये वेगळं मॅटर तुमचं.
रेंज आम्हाला नेटवर्क पण नाही, याचा विचार करा. नेटवर्क नाही म्हणजे ते कुठल्या एरियात राहत असतो आम्ही, असं म्हणा, बघा ना विचार करून.
बरं, तुम्हाला एवढं समजून सांगतोय तर तुम्ही डोक्यावर तुम्ही ताण देण्यासारखं याच्यामध्ये.
नाही, समजून सांगण्याचा नाही विषय. समजून सांगून आज मी मला उद्या कारखान्यात नेऊन नेलं तर मी काय करू? पुन्हा गाडी त्यांच्या ताब्यात गेली, कारखाना मला घेऊन जाईल, मग माझं कोण बघणार बाहेर?
अहो गाडी त्यांच्या ताब्यामध्ये गेली तर मी तुमचा हवाला घेतोय, मी गाडी देण्याच्या तुमचं कळतंय का तुम्हाला? मी
नाही नाही, हवाल नाही, पण ते पैसे दिल्याशिवाय कारखाना मला गाडी देत नाही, हे महत्त्वाचं आहे ना.
तुम्ही हे एक बाजू मांडताय, ते एक बाजू मांडताय, हे तुमचं योग्य आहे का?
नाही नाही, ते कुठं कोण त्यांची बाजू मांडते, ते म्हणते माझ्याकडे पैसेच नाही, तर मग काय करू मी, देऊ का गाडी त्यांना?
असं तुम्ही दोन दोन बाजू तुम्ही धरून एक मिनिट ऐकून घ्या, दोन दोन बाजू तुम्ही धरून ठेवल्यावर तुमचा मार्ग निघेल का याच्यात?
मग मी सांगतो ना, 14 लाखातले फक्त 4 लाख द्या म्हणालो, 10 लाख नंतर बसून मिटवू आपण ते 10 लाखाचं काय करायचं ते.
अहो तो 4 लाख रुपये देण्याचं नाही ना ह्याच्याकडे एवढे पैसे आता.
मग आता काय करू, मी जाऊन बसू का कारखान्यात हे सांगा. मी गेल्यानंतर तुम्हाला त्याच्यामध्ये समाधान आहे का?
तुम्हाला जाऊन बसा म्हणून सांगतोय का मी? हॅलो,
हॅलो,
आता तुम्ही बोलताय ना, तुमचं मार्ग खरं आहे, तुम्ही जाऊन बसू नका म्हणतोय मी.
अहो तो माणूस आहे ना, 2 दिवसापूर्वी 3 लाख रुपये द्यायला तयार होता, पण ते आता इकडे तिकडे आहे ना सगळीकडे त्याची माहिती तो द्यायला कोणाला, म्हणून ते आता 1 लाख रुपये मला 3 लाख रुपयाची रेकॉर्डिंग आहे माझ्याकडे, द्यायला देतो मी 3 लाख रुपये द्या म्हणून.
हां हां,
मी म्हणलं नाही बाबा, 4 लाख तरी दे, म्हणजे मला तिकडं कारखान्याचं माझं मिटन, पुन्हा 2-3 महिने तुला वेळ देतो आणखी.
नाही नाही, तो 1 लाख रुपये द्यायला तयार आहे, एक 8 दिवसात तुमचा मार्ग मिटू म्हणतो ना मी.
अहो मला स्वतः म्हणला तो 3 लाख देतो म्हणून, मला स्वतः त्याचे वडील म्हणले 3 लाख देतो म्हणून, तरी मी म्हणलं नाही, मला मी तुला सहकार्य करतो म्हणलं.
हां, एक मिनिट ऐकून घ्या माझं, एक मिनिट ऐकून घ्या.
हां,
आता तुम्ही जे बोलतोय तुमचं खरं आहे. 3 लाख रुपये त्यांनी देतो, कधी म्हणले तुम्हाला नाही देतो म्हणून?
2 दिवसापूर्वी म्हटलेत, माझ्या सोबत जे पार्टनर आहेत त्यांना म्हणले ते, मला म्हणले स्वतः 3 लाख देतो म्हणून.
2 दिवसापूर्वी म्हणले का 3 लाख रुपये देतो म्हणून? 3 लाख देतो म्हणले त्याने. हे तर नाही म्हणतात, त्याने नाही म्हणतात म्हणलो, 1 लाख रुपये खाली बोलले म्हणे.
हो, स्वतः म्हणलेत मला. हां, अहो असं कसं होईल? मी सांगतो ना, मला स्वतः म्हणलेत म्हणून. माझा कॉल रेकॉर्ड नाही, पण तुम्ही ह्याचं कॉल ट्रॅप करून त्याच्यावर चेक करून बघू शकता तुम्ही. परवाच्या दिवशी बोललो मी दुपारी 1 वाजता त्यांना, फक्त माझ्याकडे रेकॉर्ड नाही ते.
बरं,
हां, असं कसं मी खोटं नाही बोलणार. माझा एवढा मोठा व्यवहार गुतलाय आणि तुम्ही 1 लाखात गाडी द्या म्हणता, म्हणजे कोणा ही आम्हाला पैसे देणार आहेत का उरलेले?
तुम्ही योग्य नाही बघा, एवढं तुम्हाला समजून सांगतोय पण एवढं तुमचं एवढं नाही नाही जे दुसऱ्या माणसाचा पोलीस डिपार्टमेंटच्या माणसाला इग्नोर करणं, ते तुमच्या गावाच्या माणसाला, व्यवहारिक माणसाला ते इग्नोर करणं चालेल, पण आमच्यासारख्या माणसाला तुम्ही इग्नोर करताय ना, हे चुकीचं आहे, लक्षात ठेवा.
मी पूर्णपणे त्यांना सहकार्य करायला तयार आहे. इग्नोर नाही करत मी तुम्हाला, तुम्ही मला इग्नोर करताय.
इग्नोर नाही दादा, तुम्हाला म्हणतो तुमचा विषय माझ्यापर्यंत आलाय म्हणून तुमचा मार्ग काढण्याचा पूर्ण करतोय, पण तुम्हाला तुम्ही समजून घे ना मी नेमकं मी काय बोलतोय तुम्हाला.
बरोबर आहे, पण ऐका, 1 लाख रुपये त्याला मला द्यायचेत म्हणून तुमच्यापर्यंत विषय आलाय. मी 14 लाखात विषय तुमच्यापर्यंत आणला नाही.
बरं, तुम्ही आता एक मिनिट, बरं ठीक आहे, तुम्ही आता कुठे आहे सांगा मला.
याचा विचार करा ना, मी किती सहन केला असेल 2 वर्षात. मी चिखलबीडमध्ये आहे म्हटलं तुम्हाला सांगितलं, वडवणी पुढं.
चिखलबीडमध्ये, ऐकून घ्या. ठीक आहे ठीक आहे, मी वेळ भेटला तर 4-5 दिवसात येतो आणि आज त्यांना पाठवून देतो मी.
नाही नाही, आज पाठवून दिलं तरी पैसे भरल्यानंतरच गाडी मी कारखान्याला सांगाल की द्या म्हणून गाडी, मग ते पैसे भरावे लागतील त्यांच्या अकाउंटला, इथून मला अकाउंटून टाकावं लागते, ते कॅश चालत नाही.
काय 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 हो हो किती जे बोलतो मी त्यांना, त्यांच्याकडे आहे जेवढं तुम्ही घ्या आता, आणि एक 8 दिवसात आणले तर पूर्ण विषय मिटून घ्या.
हां,
म्हणजे 1 लाख नाही देत नाही तुम्हाला, त्याच्यावरती आणखी देईल त्यांनी.
आता बघा मग त्यांना सांगा म्हणा, तुम्ही आम्हाला सहकार्य केलं तर आम्ही तुम्हाला करू म्हणा, पण असं 1 देतो आणि 50 देतो याच्यावर मिटत नाही.
हां हां ठीक आहे ठीक आहे, 50 1 50 नाही 1 लाख नाही, त्यांनी वरी वाढवून देतील ते देतील तुम्हाला, पण काय ते मार्ग मिटून घ्या.
14 लाखाचा व्यवहार 1 लाखावर मिटत नसतो, हे तुम्हाला कळलं पाहिजे. Okay okay.